ज्याचं नाव घेताच महाराष्ट्रात चर्चा सुरू होते, जो बाळासाहेबांचा खरा वारसदार म्हणवला जातो, त्याचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण झालेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे राज ठाकरे. चला जाणून घेऊया राजकारण, वाद, वैयक्तिक संघर्ष आणि भविष्यातल्या युतींच्या अफवांनी भरलेलं राज ठाकरे यांचं जीवनचरित्र. राज ठाकरे यांचा जन्म 14 जून 1968 रोजी महाराष्ट्रातील मुंबई येथे झाला. त्यांचे वडील श्रीकांत केशव ठाकरे हे मराठी संगीतकार होते. राज ठाकरे यांनी आपलं ग्रॅज्युएशन सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधून पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी कार्टूनिस्ट म्हणून सुरुवात केली. राज ठाकरे यांचा राजकीय प्रवास 1990 मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सुरू झाला. त्यांनी शिवसेनेच्या विद्यार्थी संघटनेचे नेतृत्व केले. सुरुवातीच्या काळातच ते त्यांच्या उत्तम संघटन क्षमतेमुळे प्रकाश झोतात आले. बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचं नातं हे खूप जवळचं होतं. राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या शैलीतच अनेक सभा घेतल्या आणि त्यांच्यासारखं भाषण सुद्धा केलं. अनेकांना ते बाळासाहेबांचे उत्तराधिकारी वाटत होते. पुढे 2000च्या सुमारास रमेश किनी या व्यक्तीच्या मृत्यू प्रकरणात राज ठाकरे यांचं नाव आलं होतं. मात्र याबाबत कोणताही ठोस पुरावा न मिळाल्यामुळे ते आरोप पुढे सिद्ध झाले नाहीत. राज ठाकरे यांनी युवा वर्गावर भर देत युवा सेनेला सक्रिय केलं. विशेषतः कॉलेज वर्कर्स आणि तरुण मतदारामध्ये युवा सेनेचा प्रचार केला. मात्र उद्धव ठाकरे यांना पक्षप्रमुख म्हणून पुढे केल्यामुळे राज ठाकरे यांचा असंतोष वाढत गेला. अंतर्गत गटबाजी, निर्णय प्रक्रियेत राज ठाकरे यांना डावलणे, त्यांच्या कार्यपद्धतीला विरोध केल्यामुळे त्यांचं शिवसेनेतलं स्थान हे ढासळत गेलं.
पदावरून मी आलो असेल संपूर्ण शिवसेनेची राजकीय वाटचाल ही लहान असतानापासून करत आलो.
याच कारणामुळे 2005 मध्ये अखेर राज ठाकरे यांनी शिवसेनेतून अधिकृतपणे राजीनामा दिला.
पदावरून मी आलो असे पण करत आहे.
9 मार्च 2006 रोजी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे या नव्या पक्षाची स्थापना केली. नव्या झेंड्याखाली त्यांनी मराठी अस्मिता, मराठी भाषेचं महत्त्व आणि स्थानिकांच्या हक्कांसाठी आवाज उठवला.
आहे तेवढंच नाही, आता मी आजूबाजूला उभे आहे ना, ते प्रेम याच्यामुळे मुळे हे.
त्यामुळेच 2009 मधील विधानसभेत मनसेचे एकूण 13 आमदार निवडून आले, विशेषतः मुंबई आणि पुणे परिसरामधून. उत्तर भारतीय विरोध, टोल नाके आणि बेरोजगारीसारख्या मुद्द्यावर त्यांनी आंदोलन केली. मात्र 2014 नंतर मनसेचा प्रभाव कमी होत गेलं आणि पक्षाचे बरेच नेते भाजप शिवसेनेत सामील झाले. राज ठाकरे यांचा दादर पश्चिम येथील शिवतीर्थ हा बंगला एक सांस्कृतिक आणि राजकीय चर्चेचा विषय आहे. या बंगल्याची अंदाजित किंमत ही 100 कोटींच्या घरात आहे. राज ठाकरे यांनी 2019 मध्ये हिंदुत्ववादी भूमिका स्वीकारली होती आणि त्यांनी भोंग्यावरील बंदी यासारख्या मुद्द्यावर तीव्र भूमिका घेतली. नंतर पुढे भाजपसोबत जवळीकही दिसली, प्रत्यक्ष युती काही झाली नाही. त्यांनी त्यांच्या भाषणातून पुन्हा पक्ष उभा करण्याचे संकेतही दिले आहे. राज ठाकरे यांनी 2025 मध्ये होणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे.
सर्व
मनसेचं पुन्हा एकदा रिब्रँडिंग करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मराठी माणसासाठी स्पष्ट आणि ठाम आवाज असा संदेश ते पुन्हा जनतेपर्यंत पोहोचू पाहत आहेत.
बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
त्यांचा मुलगा अमित ठाकरेही हळूहळू राजकारणात सक्रिय होताना दिसतो. हिंदुत्व आणि मराठी अस्मिता याचा कॉम्बो पुन्हा वापरून ते किंगमेकर होण्याच्या प्रयत्नात आहेत. सध्या महाराष्ट्रातील वातावरणात राज आणि उद्धव ठाकरे यांची युती शक्यतेच्या वर्तुळात आली आहे. हे दोघं जर एकत्र आले तर मराठी मतदारावर मोठा प्रभाव पडू शकतो. राजकीय तज्ज्ञांचं मत आहे की जर हे दोघं एकत्र आले तर मराठी मतदारसंघात मोठी हालचाल होऊ शकते. भाजपला एक महत्त्वाचा धक्का लागू शकतो. BMC सारख्या महत्त्वाच्या निवडणुकीत याचा परिणाम दिसू शकतो. बाळासाहेबांच्या नंतर त्यांचा वारसा कोण घेईल या प्रश्नाचं उत्तर अजूनही धुसर आहे. पण राज ठाकरे यांनी आपल्या स्टाईलने, विचारांनी आणि बाणेदार वक्तृत्वाने महाराष्ट्राच्या राजकारणात कायम आपली ओळख निर्माण केली आहे. पुढे काय होईल हे येणारा काळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की, राज नावाचा आवाज अजूनही लोकांच्या मनात झणझणीत घुमतो आहे. तर हा होता राज ठाकरे यांचा जीवन प्रवास. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.